मित्रांनो, उद्या श्रावणामधील दुसरा सोमवार आणि महादेवाला वाहिली जाणारी दुसरी shivamuth कोणती याविषयीचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर मित्रांनो आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आपण वर्षभरामध्ये येणारे सर्व सणवार आणि त्याची माहिती, पूजाविधी, महत्त्व, कथा याविषयीची माहिती आपण पाहतच असतो. नवे नवे तर आपल्या महाराष्ट्रामधील आणि भारतातील सर्व तीर्थक्षेत्रांची लाईव्ह दर्शन, त्याची माहिती, याविषयीची माहिती आपण या Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपण पाहत असतो. तसेच आपण सकाळी आणि संध्याकाळी मंत्रजप हे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, पाहूया उद्या श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे आणि महादेवाला म्हणजेच आपल्या लाडक्या शंकराला कोणती shivamuth वाहिली जाणार आहे याविषयीची माहिती आहे. महिन्यात अनेक व्रतवैकल्पे केली जातात. यंदा श्रावण महिन्यात पाच सोमवार आहे हे आपल्याला माहितीच आहे आणि यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व सुद्धा प्राप्त झालेलं आहे. श्रावणामधील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला shivamuth वाहिली जाते आणि प्रत्येक सोमवारी एका विशिष्ट धान्याची shivamuth महादेवाला अर्पण केली जाते. त्यानुसार उद्या बारा ऑगस्ट आणि आलेल्या ह्या दुसऱ्या Shravani सोमवारी कोणती shivamuth अर्पण करायची याविषयीची माहिती आपण जाणून घेऊया. श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी शंकराला shivamuth वाहिली जाते. त्याप्रमाणे शंकराला दुसऱ्या Shravani सोमवारी तिळाची shivamuth वाहिली जाणार आहे. यंदा श्रावणामध्ये किती सोमवार आहेत आणि कोणती shivamuth व्हावी याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. पहिल्या सोमवारी जी shivamuth होती पाच ऑगस्ट रोजी ती तांदूळ होती. दुसरा सोमवार बारा ऑगस्ट म्हणजे उद्या दुसरा सोमवार या दिवशी shivamuth तीळ म्हणून व्हावी. तिसऱ्या सोमवारी एकोणीस ऑगस्टला shivamuth मूग म्हणून व्हावी. चौथा सोमवार जो आहे तो सव्वीस ऑगस्टला आहे. या दिवशी shivamuth म्हणून जव व्हावे आणि पाचवा सोमवार जो आहे दोन सप्टेंबरला पाचव्या सोमवारी हरभरा म्हणून shivamuth नक्की व्हावी. तर मित्रांनो, Shravani सोमवारी शंकराला आराधण्यासाठी त्याला बेल, दूध हे सुद्धा अर्पण केलं जातं. त्यानंतर shivamuth अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी वेगळी shivamuth असते. शंकराची पूजा पूजा कशी करावी तर प्रत्येकाने आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शंकराच्या फोटोची पूजा करावी. शंकराचा फोटो सुद्धा उपलब्ध नसेल तर पाठावर शिवलिंगाचं किंवा शिवाचं चित्र काढून त्याची पूजा करावी आणि ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकता. shivamuth व्रत करण्याची जी पद्धत आहे ती विवाहानंतर पहिली पाच वर्ष श्रावण सोमवारी shivamuth व्रत केलं जातं आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या या चार ते पाच सोमवार सोमवारी वेगवेगळ्या प्रकारचं धान्य शिवाला अर्पण केलं जातं आणि विवाहानंतरची पहिली पाच वर्ष क्रमवार हे व्रत वगैरे केलं जातं. आता श्रावण महिन्यामध्ये कोणते कोणते सण व्रत साजरे केले जातात हे आपण अगदी पाहूया. पवित्र श्रावण महिन्यामध्ये सोमवार, नागपंचमी, मंगळागौर पूजन, गोकुळाष्टमी, नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, शुक्रवारचं व्रत अशी अनेक व्रत केली जातात. या महिन्यातील प्रत्येक सोमवारी Shravani somvar हे व्रत केलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.